नवी मुंबईत ड्युटीवर असलेल्या ट्रॅफिक पोलिसाला हायड्रा क्रेनने चिरडलंय. महापे ब्रिज खाली गणेश आत्माराम पाटील हे ड्युटीवर वाहतूक सुरळीत करत असताना हायड्रा क्रेनचा त्यांना धक्का लागला. त्यामुळे ते खाली पडले आणि क्रेनचं चाक डोक्यावरून गेल्याने गणेश पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. या क्रेन चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र एका पोलीस कर्मचाऱ्याचा असा दुर्दैवी अंत झाल्याने ही घटना धक्कादायक मानली जाते.
आज सकाळी 12:30 वाजण्याच्या सुमारास महापे ट्रॅफिक चौकीचे अंमलदार गणेश पाटील हे त्यांचे कर्तव्य करत असताना महापे ट्रॅफिक ब्रिज खाली होते आणि रबाळे MIDC कडून इंदिरानगरकडे जो रोड जातो त्या रोडने एक हायड्रा आली असता त्या हायड्राच्या चालकाने आपल्या ट्रॅफिक अंमलदारांना धडक दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. त्याचे चालक जे आहेत ते आमच्या ताब्यामध्ये आहेत.
चालक कुठे आहे तुमच्या ताब्यामध्ये?
ताब्यामध्ये.